एसटी महामंडळाकडून दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जादा बस वाहतुकीचे नियोजन केले जाते यावर्षीही पंधरा एप्रिल पासून राज्यातील विविध भागात बस धावणार आहे एकीकडे बसची अपुरी संख्या असताना दुसरीकडे मात्र लांब पल्ल्याच्या बसेस पाठवण्याचे नियोजन केले जात आहे त्यामुळे स्थानिक बस फेऱ्यांचा खोळंबा होण्याची शक्यता आहे सोलापूर विभागाकडून यंदा बसेस मधून राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून समाजातील विविध घटकांसाठी प्रवासात सवलती दिल्या जात आहेत त्यामुळे दिवसेंदिवस प्रवाशांची संख्या वाढत आहे त्यातच महिला प्रवाशांच्या संख्येत भर पडत आहे दुसरीकडे एस टी महामंडळाच्या उत्पन्नात वाढ व्हावी याकरता जादा बस वाहतुकीचे नियोजन केले जात आहे मात्र हे नियोजन करत असताना इतर बस फेऱ्यांवर परिणाम होणार नाही याचाही विचार करणे आवश्यक झाले आहे सोलापूर विभागात सोलापूर सह सो हो आठ आगारांचा समावेश होतो या सर्व आगारातून साडेसहाशे पेक्षा अधिक बस राज्यातील कानाकोपऱ्यात धावतात मात्र यातील अनेक बस नादुरुस्त होत असल्याने अनेकदा बस फेऱ्यांवर परिणाम होतो दिवसभरात पाच ते दहा बस दुरुस्तीच्या कारणाने आगारात दाखल होतात त्यातच उन्हाळ्यात बस नादुरुस्तीचे प्रमाण अधिक होते परिणामी बस फेऱ्या रद्द झाल्यामुळे प्रवाशांना इतर बसची वाट पाहावी लागते मागील अनेक वर्षांपासून परभणी एस टी महामंडळाच्या डोलारा सुरू आहे यंदा महामंडळाकडून पंधरा एप्रिल ते पंधरा जून पर्यंत जादा बसचे नियोजन केले आहे या बस पुणे कोल्हापूर धाराशिव स्वारगेट यासह हो अन्य मार्गांवर धावणार आहेत या सर्व बस लांब गावांना वेळेवर उपलब्ध होत नसल्याने ओरड होताना दिसत आहे अनेक भागात बस फेऱ्यांची संख्या घटल्याचे दिसून येत आहे ग्रामीण भागात बसची मागणी असूनही पुरवठा होत नसल्याने अनेक गावांना आजही बसची प्रतीक्षा आहे त्यामुळे उत्पन्न वाढीबरोबरच स्थानिक प्रवाशांचा खोळंबा होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक का आहे